एल्फिन्स्टनचं काय?
एल्फिन्स्टन ब्रिज बाबत तुम्ही आवाज उठवला होता, तो आज रात्री बारा वाजता बंद करणार असं वाहतूक विभागाकडून सूचना देण्यात आली.
एक महत्वाची गोष्ट, एल्फिन्स्टनच्या तिथे आमचं आंदोलन देखील सुरू आहे. आम्ही सगळेच तिथे रस्त्यावर उतरू, कारण आम्ही जे वारंवार आवाज उठवत आलेलो आहे, आम्ही देखील त्या वरळी शिवडी कनेक्टरचं जे सुरू झालं काम ते आमच्याच आधी सुरू झालं होतं. आमची सत्ता असताना अठ्ठेचाळीस टक्के ते काम पूर्ण झालं, आता जवळपास पुढचे दहा टक्केच पूर्ण झालेलं आहे. महत्वाची गोष्ट हीच आहे की एल्फिन्स्टन ब्रिज पाडायच्या आधी दोन गोष्टींचा तिथे निकाल लागणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे आजूबाजूच्या ज्या चाळी आहेत किंवा इमारती आहेत, आमच्या काळात आम्ही निर्णय घेतला होता की त्यांना तिकडच्या तिकडेच पुनर्विकास करून मिळेल. थोडी अलाइनमेंट बदलली होती, एकाच बाजूचे चाळी जाणार होत्या, दुसऱ्या बाजूच्या चाळी तोडण्याची गरज नव्हती. ह्याचा जो काही पक्का निकाल आहे तो सरकारने कागदोपत्री आम्हाला द्यावा, या सरकारवर आमचा विश्वास नाही. दुसरी गोष्ट म्हणजे वरळी शिवडी कनेक्टर ह्याच्या आजूबाजूचं पूर्ण स्पॅन झाल्यानंतरच एल्फिन्स्टन ब्रिज तोडावा किंवा बंद करावा, त्याच्या आधी नाही. कारण जर आधी तोडला तर रहदारीची जी काही त्रास आपल्याला जो काही होणार आहे त्याचा विचारही आपण करू शकत नाही.
सत्ताधारी सत्ताधारी आमदार म्हणतात
आदित्यजी, जिल्हा परिषदांच्या आरक्षण जिल्हा परिषदांचं आरक्षण आहे ते जाहीर झालेलं आहे, त्यामुळे लवकरच निवडणुका लागतील असं वाटतं.
लागाव्यात.
इंडिया पाकिस्तान मॅच बद्दल आपण अ, आवाज उठवलेला आहे, त्या दिवशी आंदोलन देखील केलं.
मला वाटतं भारत पाकिस्तान मॅच बद्दल आम्ही गेले एक दीड महिने हाच प्रश्न विचारत आहे की सरकार, केंद्र सरकार गप्प का आहे? जगभरात खासदारांचे डेलिगेशन पाठवले, विरोधी पक्षाचे खासदार त्याच्यात होते. ऑपरेशन सिंदूर कसं झालं, ह्याच्या मागे पाकिस्तान कसं आहे, ह्याच्या मागे चायना कसं आहे, आपण जगाला सांगत गेलो. पण कदाचित दुर्दैव हे आहे की आज जी खरी भाजपा होती ती सत्तेत नाहीये. भाजपाने आयडिओलॉजी आपली बदललेली आहे, विचारधारा बदललेली आहे, हे आज दिसायला लागलेलं आहे. हे दुर्दैव आहे देशाचं. आज जर खरी भाजपा असती सत्तेत तर आज बीसीसीआयला प्रश्न विचारला असता की तुम्ही हिंमतच कशी करता पाकड्यांबरोबर खेळ खेळण्याची. पण आज बीसीसीआय पैशांची लालच दाखवून आपण पाहतोय ज्या देशाने आपल्या देशावर हमला केला, आपल्या बांधवांना तिथे मारून टाकलं, सिंदूर पुसलं, जे ऑपरेशन सिंदूर कदाचित भाजपा बिहारमध्ये निवडणुकीसाठी वापरेल, त्याच पाकड्यांबरोबर आज बीसीसीआय क्रिकेट खेळत आहे. हे दुर्दैव आहे देशाचं.
प्रभादेवीमध्ये काल रात्री उशिरा शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि आपल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते एका सुशोभीत करण्याच्या कार्य कामावरून एकमेकांवर भिडले. गुन्हे.
जिथे जिथे भ्रष्टाचार होईल त्यांना आम्ही नडू.
अजित पवारांनी एक लास्ट मराठी, अजित पवारांनी ज्या महिला पोलीस अधिकाऱ्याला धमकी दिली होती त्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी अहवाल मागितलेला आहे. मात्र हे अहवालामध्ये असं समोर आलं की ते उत्खनन प्रकरण जे होतं तेच अवैध आहे.
आता म्हणूनच मग लाडक्या बहिणींवर कारवाई होणार की न्याय मिळणार हे उत्तर पाहिजे. कारण पिंक जॅकेट निवडणुकीच्या आधी आणि नंतर रेतीचं जॅकेट हे चालणार नाही.